काय करायचं? काल गेलतो बघा महादेवाला, पण ह्या टकुरीत मुंग्या पडल्या. काल जनावर हिंडवून गेलतो, जनावर हिंडवाय आलो महागारी, डाळगुळ आणायचं ध्यानात नाही. नवरा परत खवळायला लागला, तुला येताना सांगाय काय झालं, मला येताना म्हणजे ती मी घेतलं नसतं का? काय द्यावा म्हणलं, आता माझं चुकलं, गप बसले मी. दातकळी मी थोबाडाची बसवली. परत रा रात्री जरा तुम्ही झालं दोघाचं, मग जाऊन बघा पाव किलो डाळ आणि अर्धा किलो गुळ आणला. काय करायचं त्याला, सूट आहे तर बडीशेप नाही, बडीशेप आहे तर इलदुड नाही, असं झालं. काय करायचं, थोडं थोडं बडीशेप तर नव्हतीच आणि इलदुडं होतं तेवढं चार, तीच आपलं मिक्सरात साखर टाकली आणि केलं आणि तेवढीच बघा हे केलं. पाव किलो ती डाळ बी एवढी ठेवली, म्हणलं सगळी कशी घालायची म्हणून एवढीशी ठेवली आणि सगळे झाले बघा. माझा सगळा पूर्ण स्वयंपाक झालाय. आमटी घातली आपली शिजायला आणि बापूला म्हणलं बस तिथं, आणि मोनानं धरलाय बघा कॅमेरा. म्हणून म्हणलं आता ही भजी राहिली आहे, गरम गरम भजी करायला. बघा एक कांदा चिरलाय बघा थोडासा, आपलं लय कुठं करत बस भजी म्हणून एवढं केलं ते बघा. पोरं खाते ते, ह्यांना आवडते तर भजी, म्हणून म्हणलं भजी करावं. तर हे चिरला बघा, ह्यात का थोडंसं मीठ टाकलं, धुवून घेतलं आणि आता बघा पीठ मळायला लागले. आपल्याला भरण्या ही नाही त्या आपलं ठेवल्या असं गाठी बांधून आणि डब्यात टाकायचं, झालं संपलं का. काय करायचं, कोणाची वाट बघायचं आहे. म्हशीनं बघा एका म्हशीनं दूध दिलं नाही तर जावला अर्धा लिटर दूध दिलं म्हणून जाव बोंबलायला लागली. पोरींना म्हणते आता एवढं पुरतं वे मुद्दामून करते दिसाना सुद्धा मला देत नाही ते, तर काय करायचं, गप बसली. तर तिला काय सांगू म्हशीनं दूध दिलं नाही म्हणून. मी आपली गप बसली, शब्द सकट म्हणजे सणासुदीचा आज कुणाला सकट बोलायचं. परत जाऊन दिराने काय दूध आणलं, दररोज आणून खावा, आज अर्धा लिटर दिले उद्या तेवढं बी देत नाही, बसा बोंबलत म्हणा. दूध दिलं नाही म्हणून मी दिलं तिला कमी, इतके दिवस का बरं दिलं नाही, तिला वाटतंय मुद्दामून करते ती. कशाला कोण मुद्दामून करतंय काय, बोलणीत तशी टोचून असते ती व. चार वाजल्यापासून बघ करते, चुलीवर करायचं सारखं आत बाहेर आत बाहेर आत बाहेर, पाय दुखायला लागले. आता म्हणलं इथनं पीठ मळूनच आता बाहेर निघते, तर वर बाहेरच जात नाही, काय करू. मग पोराला म्हणलं बस तिथं चुलीपाशी, कुत्रं मांजर येईल. आमटी घातली शिजाय आणून ठेवलंय टोपलं ही इथं, भांडी हे घासायची, जनावर आलं म्हणजे मी जाते वावर बुजा ह्यांना जेवाय वाढून, नाहीतर बघायचं कसं तरी होतंय. मसरांसाठी करावं लागतंय हो, मसरांसाठी लवकर आलो आणि माझ्या ध्यानातच नाही बघा काल डाळ गोळीचं. किती लागायची आपल्याला डाळ पाव किलोतली, पोरं तर खातच नाही ती, एक पोळी खाल्ली तर त्यांच्या नाकी नळ येते. आ आणि ह्यांना आवडतं त्या म्हणून आपलं पाच सात झाले तरी बाद झाले. काय नऊच पोळ्या झाल्या बघा मुपून आणि दोन चपात्या झाल्या त्या, बास म्हणलं अकराचं होत आहे. मीठ टाकते बघा. इथनंच पीठ मळून न्यावं म्हणलं, कारण बाहेर आणि आत करत बसायचं म्हणलं की लय कसं तरी होतं. अरे सोडाच पडला की लय सोडा लय पडला. आता कसं ह्याचं लय सोडा पडला बघा, काय करायचं काय नाही. सोडा लय पडल्यामुळं आता सोडा काढून घ्यायचा, नाही तर तेल पिऊन ही काय म्हणते ते की सगळं तेल भज्यात उतरलं. ओवा टाकते बघा जरा, ओवा जरा जादा टाकले कुरकुरीत होते. असं चुरगळायचं म्हणजे वास येतोय. ह्याला कोथमीर नाही काय नाही, काय करायचं हाय तसं करायचं. आपल्या गरीब परिस्थितीला कुठनं लय आणायचं आणि काय नाही, कसं तरी खाल्लं म्हणजे झालं की. सणच करायची नव्हती बरं का, पण म्हणलं लेकरां बाळासाठी करावं सण म्हणून केला. आणि मी तर सणाच्या एवढी नव्हतीच, पण म्हणलं सणाला कसं नाट लावायचा म्हणून बघा केला. नाहीतर सण मला म्हणलं की नाही करूच वाटत नाही, काय करायचं. आता बरं झालं बघा. आमटी बघा एवढी एकच तांब्या, एवढाच तांब्या आमटी केली. आणि म्हणलं भज्या संग लावाय तोंडी भजी राहतात आपलं, रात्री बी खाते ती भजी ही, त्याला काय त्या भज्यात नसतंय काय, भजी रात्री माणूस खाऊ शकते. आमटी उद्या बी खाते ती, पण थोडीच केली बस म्हणलं तेवढीच. कुठं लय करायचं त्याला नाही आपल्याला फ्रीज ठेवायचं कुठं सांगा. एका घरात सगळं आपलं इथं सगळा पसारा येतो इकडं, काय करायचं. नीटनेटकं बेडवर ठेवतो बघा एका जागी आलं आपलं मांडून. काय करायचं. तुमचा झाला का नाही स्वयंपाक सांगा. पंचमीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बघा पीठ झालाय बघा, भजी पापड्या एवढ्या करते की म्हणजे झालंच, मग टेन्शनच नाही.
परत कशाला म्हणून म्हणलं करावंच, परतच करावं म्हणलं होतं भजी राहिलं म्हणजे राहतंय तसंच. आता येते तीच मसर बघा, बघूच तर येते ती बांधायला आणि दूध काढायला गेली. एका म्हशीत दूध काढलं आणि एका म्हशीला मी गेले, त्या म्हशीनं मारली उडी. काय करायचं, सगळ्या मसरासनी मी दोघं सगळं दिसलो तर बरं आहे, नाही एका म्हशीला मी नाही दिसले की झालं तिचं, उडी मारली. आणि मी काय करत होती, पुरण वाटत होती म्हणून बसली होती बघा. काय झालं काय झालं काय माहिती, वराटते ती नुसते. म्हणलं काय झालं आता अचानकच असले काय माहिती वाटायला, होय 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 करते काय द्यावा. मला वाटलं पोरानंच काय करून घेतलं आमटीला. पोराला सांगितले चुलीपाशी जाऊ नको म्हणून, त्याला कट्यावर बसवले. कारण कुत्रा मांजर आलं तर लय अवघड आहे बघा, काही सांगून आपल्याला येतंय का. आमच्या आत्या होत्या तेव्हा तर भजी करतच नव्हत्या. म्हणलं आपलं वारुळाला न्यायला लागल की वारुळाला जायचं बघा, इथंच रानातच जायचं आपलं, कुठं जायचं कोणा संगत. हां मग दरवर्षी आम्ही दोघी जावा जावा जात होतो. आता कोणाला म्हणायचं चल बाया म्हणून, कोणाला पाणी लावणे नको, कोणाला काय नको, आपलं स्वयंपाक झाला जायचं यायचं पुजून झालं संपलं काम. त्याला काय काय नको, कुणाचं एक नको, कुणाचं दोन नको, आपल्याला बोलायचंच नाही. पोरासनी बोललं बोलायचं नाही राहिलं. इथं बा कोपराला लागलं मला इथं मग दरवाजा माझं नुसतं दुखायला लागलाय कोपरं, ठाणा ठाणा उड्या मारतंय. हे हाडकाला लागलं बघा इथं आतमध्ये, हे सुजलं जाऊन इथं थोडं सुजलं, हे लय दुखतं इथं, इथं लय दुखायला लागलं कोपऱ्यात. काय करायचं म्हणलं सणासुदीचं काय झालं काय की अवघड झालं म्हणलं आता दुखाय ठणकं मारायला लागलं काय लय मारतंय बघा. पाणी जरा जादाच झालं या पिठात, नाही लय भजी नाही तर लय होतं मला वाटलं लय होते काय की थोडंच बाद झालं, लयला तर का करायचं. हम्म, खा फुरकं मारून येळवची आमटी बघूल्या पी आता डोसं लाव म्हणा.